Kon hotis tu kay jhalis tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे अमृता ही मात्र स्वतःला आरशामध्ये पाहत असते. लगेचच मागून यमुना येते आणि ती मात्र तिला पाहते की आरशात पाहून असं काहीच होणार नाही आहे वेगळं, जे खऱ्या आयुष्यात आपल्याला करायचं आहे. अमृता मात्र तिचं ऐकत असते आणि मात्र यमुना काय बोलतीये त्या गोष्टीकडे लक्ष देत असते, कारण आता यमुनाचा पुढचा डाव हा चालू होणार असतो. कारण आता ती म्हणत असते की आपण दोघींनी मिळून यशचा जो काय खरा चेहरा आहे तो मासमोर आणायला हवा. आपल्याला दोघींनी मिळून असं भासवायला हवं की यश खरंच आपल्या बाजूनी आहे, पण मात्र यश हा माच्या बाजूनी नाही तर कावेरीच्या बाजूनी आहे हे आपण सगळ्यांना सांगायला हवं. कारण कावेरी ही किती खोटारडी आहे. त्याचबरोबर अमृता ही तर मात्र यामिनी जे काय म्हणत असते ते ऐकत असते, कारण यामिनी जे काय बोलत असते ते आता तिला हळूहळू पटत असतं. तर इकडे दुसरीकडे मात्र अमृता ही मात्र नीट लक्ष देऊन ऐकत असते की आता जर हा प्लॅन सक्सेसफुल झाला तर माच्या नजरेमध्ये माझी थोडीशी तरी इज्जत वाढेल. तर दुसरीकडे बाबा ह्यांच्या खोलीमध्ये झोपलेले असतात आणि त्यासोबतच तिकडे कावेरी येते. कावेरीला हळूच तिकडे यायचं असतं, कारण तिला असं वाटतं की माने तिला बघू नये तिकडे म्हणून. कावेरीने बाबांसाठी हे तिचं औषधी तेल आणलेलं असतं, हे तिला बाबांना लावायचं असतं. ती लगेचच बाबांजवळ बसते आणि त्यांना ते तेल लावू लागते. त्यांना तेल लावत लावत ती म्हणते की बाबा, मला माहिती आहे की तुमची ही जी आज हालत आहे ती कोणामुळं झाली आहे आणि कशामुळं झाली आहे, पण मी त्याच गोष्टीसाठी लढते आहे. मी लवकरात लवकर सगळ्यांसमोर ही गोष्ट आणणार आहे की नेमकं तुमच्या या हालत मागे जबाबदार कोण आहे ते. तुम्ही अजिबातच काळजी करू नका. मी त्या अमृताला असा धडा शिकवणार आहे की ती नेहमी लक्षात ठेवेन. त्यासोबतच त्या अमृताची अशी वाट लावणार आहे. मला माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे की नेमकी ती आपल्या घरामध्ये ही कशासाठी आली आहे. तिचा वेगळाच तिला बदला घ्यायचा आहे म्हणूनच ती आली आहे आणि त्यासाठीच ती हे सगळं करते आहे. तिला लाज पण वाटत नाही की ती एवढ्या टोकाचा निर्णय घेतला आहे तिने. त्यासोबतच तिकडे असलेला जो फोन असतो तो वाजू लागतो. इकडे मात्र जी कावेरी असते ती एकदमच रडत रडत सगळ्या गोष्टी ह्या सांगत असते.
दुसरीकडे मा ही मात्र खोलीमध्ये जायला निघालेली असते, कारण तिला आता बाबांना बघायचं असतं. तर इकडे मात्र विद्या ही माला अडवते. तिला असं वाटतं की माला अडवलं पाहिजे, म्हणूनच ती मासमोर चहा घेऊन येते. माला म्हणते की मा प्लीज तुम्ही हा चहा घ्या, नाहीतर माझं मन नाही लागणार. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती नाराज आहात, पण ही नाराजगी अशी कुठली की ज्याचे तुम्ही तुमच्या सुनेवरती इतके वेळा नाराज राहाल म्हणून. त्यासोबतच मा ही मात्र विद्यावर चिडते आणि विद्याला म्हणते की राहू दे, तू बाजूला हो म्हणून. तर इकडे कावेरी ही मात्र बाबांसमोर बोलत असते. दुसरीकडे मात्र विद्या आणि मा ह्या दोघींमध्ये थोडेसे ताणाताण होतात. विद्या ही माला समजायचा प्रयत्न करत असते, पण मा काही ऐकत नाही. इकडे कावेरी ही मात्र रडत रडत तिची जी काय हालत आहे ती सांगत असते की बाबा मला माझ्यावरती आता कोणच विश्वास ठेवत नाही आहे, तुम्ही तरी आहात ना जे माझ्यावरती विश्वास ठेवणार आहात. आणि असं काय झालं आहे की त्यांनी माझ्यावरचा विश्वास सोडला आहे हे मला माहिती नाही. फक्त त्या एका गुन्ह्यामुळे जे मी तुम्हाला सांगितलं आणि बाकी कोणालाही सांगितलं नाही. पण बाबा मला तुम्हाला तर माहिती आहे ना की मी माझ्या सगळ्या गोष्टी या सगळ्यांना सांगणारच होते आणि त्यासोबतच मी सगळ्यांनाच सांगणार होते की मी कोण आणि कुठली कावेरी आहे. इकडे विद्या ही मात्र माला समजवायचा प्रयत्न करत असते, कारण तिला हे माहिती असतं की जर मानी खोलीमध्ये कावेरी वहिनींना पाहिलं तर मात्र मा प्रचंड रागात येतील आणि त्यासोबतच मा आता तिला आणि सोबतच कावेरी वहिनींना सोडणार नसतील, कारण विषय हा बाबांचा असतो. मा इथे मात्र येणार असते. बाबा आणि कावेरी हे एकमेकांशी बोलत असतात. कावेरीला तर मात्र त्यांच्याशी बोलायला मज्जा येत असते. दुसरीकडे जी मा आणि विद्या जी असते ती एकमेकांशी खूपच भांडत असते. इथे मात्र विद्या आता तिला टेन्शन येतं की मा ह्या तर चालल्यात, पण आता त्यांच्या खोलीमध्ये जी कावेरी वहिनी आहे त्यांना सांगणार तरी कोण, म्हणून लगेचच विद्या जी आहे ती माच्या पाया धरते. ती मला म्हणते की मा तुम्ही मला माफ करा, नाहीतर मी तुमच्याशी बोलणारच नाही, असं म्हणून मात्र ती पाय पकडते. दुसरीकडे कावेरी ही मात्र हसत असते, कारण बाबांना थोडं तरी बरं वाटत असतं. इथे विद्या ही मात्र दुःखी असते, कारण मा तिला अजिबातच माफ करत नाही. इकडे मात्र कावेरी आणि विद्या ह्या दोघींनीही आता हा प्लॅन ठरवलेला असतो की कोण काय करणार असतं ते. दुसरीकडे मात्र बाबा हे मात्र इशाऱ्यांनी ते बरे होत आहेत असं सांगत असतात आणि कावेरीला ते पाहून मात्र प्रचंड बरं वाटतं. इथे मा जी असते ती म्हणते की तू एका अनोळखी मुलीची साथ देतेस, या गोष्टीचा मला प्रचंड राग येतो आणि मी काहीच करू शकत नाही. इकडे विद्या आणि कावेरीचा जो प्लॅन असतो तो थोडा तरी पूर्ण झालेला असतो. मा आता लगेचच ती तिला सोडून खोलीमध्ये यायला निघते. विद्या ही मात्र म्हणते की झालं कल्याण म्हणून. आता कावेरी वहिनी कुठं असतील काय माहिती. तर तिकडे लगेचच यश जो असतो तो खोलीमध्ये तेल लावत असतो आणि लगेचच तिकडे यमुना आणि मा येतात. मा आणि यमुना हे दोघे पण पाहतात की तिकडे आता यशच्या जागी हा जो नकच कसा यश हा बाबांना तेल लावतोय. तिकडे माच्या जागी हा यश असतो जो तेल लावत असतो. यश सगळ्यांना म्हणतो की मला बाबांची थोडी काळजी वाटत होती, मी काही आयुर्वेदिक तेल आहे जे मात्र मी मागवलं होतं आणि त्या तेलामुळे खरंचच खूप बरं वाटलं असतं, म्हणूनच मला ते तेल त्यांना लावायचं होतं. यमुना मात्र ते तेल वास घेऊन पाहते तर इकडे मात्र अमृता ही तर फक्त यशकडे पाहतच राहते, कारण त्याला माहिती असतं की यश हा कुठल्या पातळीवर जाऊ शकतो आता, ते पण तिला एक्सपोज करायसाठी, आणि ती पण कुठल्या पातळीवर जाऊ शकते ते पण सगळ्यांसमोर न येण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टी मात्र त्यांना एकमेकांच्या माहीत असतात. इकडे यमुना ही तर मात्र म्हणत असते की कुठलं तेल आहे हे पण तुला साधं माहिती नाही आणि तू इथं तेल लावायला आलास म्हणून. तर लगेचच माला तो म्हणतो की मा अगं तसं नाही, पण खूप आयुर्वेदिक आणि चांगलं तेल होतं आणि ह्या तेलाचे फीडबॅक खूप छानच होते, म्हणूनच मी लगेचच विचार केला की बाबांसाठी लगेचच मागून घ्यावं म्हणून. म्हणूनच मा ही मात्र म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही, तू त्यांना तेल लावत होतास या गोष्टीवरती मला अजिबातच काहीच हरकत नाही, पण बाबांना लवकरच बरं वाटेल असं मात्र यश हा बोलत असतो. त्यासोबतच बाबा आणि मा हे दोघे पण एकमेकांशी बोलत असतात की ठीक आहे ना, तुम्हाला बरं वाटतंय ना. तर इकडे यमुना आणि मा हे पण तिघं एकमेकांशी बोलत असतात आणि त्यासोबतच बाबा हे मात्र त्यांचा हात हलवतात, तर मा ते बघून खूपच खुश होते. माला प्रचंड आनंद होतो की बाबा आता थोडं तरी हात हलवायला लागलेत आणि लगेचच कळतं की तो कमाल दुसरा कोणाचाही नसून त्या तेलाचा आहे. म्हणून लगेचच मा ही कुठलाही विचार न करता लगेचच यशला सांगते. यश हा धावत पळत कावेरीकडे जातो आणि कावेरीला म्हणतो की कावेरी, तुम्ही जे तेल वापरलं होतं किंवा जे तेल तुम्ही यूज केलं होतं त्या तेलमुळे मात्र बाबांचा जो हात आहे तो आता हलू लागला आहे. दुसरीकडे मात्र ते दोघे पण स्टोअर रूममध्ये असतात आणि एकमेकांच्या मिठीत असतात. तर दुसरीकडे त्यांना असं वाटत असतं की आता आपल्याला कोणच इथं पाहणार नाही किंवा कोण बघणार नाही.
तर दुसरीकडे जी अमृता असते तिचा प्लॅन असतो की आता ह्या दोघांना कसं एक्सपोज करायचं. तर लगेचच ती यमुना आणि त्यासोबतच मालासुद्धा बोलवून घेते. त्यांना असं वाटत असतं की आता ह्यांना सगळ्यांनी बघायला पाहिजे, म्हणूनच ते जेव्हा एकमेकांच्या मिठीत असतात तर लगेचच तिकडचं जे दरवाजा असतो तो खुलला जातो. त्या दरवाजा जसा खुलला जातो तसे सगळेजण हे मात्र त्या दोघांना पाहतात असं त्यांना वाटतं. पण तिकडे मात्र विषय हा वेगळाच झालेला असतो, कारण की अमृता, यमुना आणि त्यासोबतच मा ह्या तिघांनीही ह्या दोघांना बघितलेलं असतं. आणि त्यासोबतच आता कावेरी ही चिंतित येते की आता नेमकं पुढे होणार तरी काय आहे. तर तिकडे दुसरीकडे मात्र जी यमुना असते ती म्हणते की आता यशचा हा खरा चेहरा मासमोर यायलाच हवा. मला समजायला हवं की यश हा आतून कावेरीच्या आणि बाहेरून दिखाव्यासाठी आपल्या बाजूने आहे ते. त्यासोबतच अमृताचं पण एकच असतं की काही जरी झालं तरीसुद्धा यशचा हा जो खरा चेहरा आहे तो मात्र यायलाच हवा. इकडे कावेरी ही तर मात्र गप्प बसलेली असते, पण आता यशला असं वाटतं की मी नेमकं काय करू आणि कोणाला सांगू ते. तर इकडे मात्र जी ते दोघं असतात एकमेकांची हळूच बोलत असतात की हे काय झालं म्हणून आणि हे कसं काय झालं. तर इकडे यश हा मात्र सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत असतो की ह्यांना खाली पाल भेट दिसली होती म्हणूनच ते जवळ आले. तर इकडे मा जी असते ती तर मात्र म्हणते की तुम्ही दोघं इथे काय करताय, पण तुम्हा दोघांना इथे यायची काय गरज होती आणि त्यासोबतच इकडे नेमकं असं काय काम होतं की त्या दोघांनाही यायला लागलं. तर इकडे कावेरी ही मात्र समजून सांगायचा प्रयत्न करत असते, तर मात्र मा म्हणते की तू माझ्याशी काहीच बोलू नकोस, मला तुझ्या कुठल्याही गोष्टींचं, प्रश्नांचं आणि उत्तरांचं काहीच गरज नाही आहे. तर कावेरी तरीसुद्धा बोलते की आमचं इकडं काहीतरी वेगळं काम होतं आणि ते काम सगळ्या घरच्यांसाठी होतं म्हणूनच आम्ही इथे आलो, नाहीतर आम्ही इथे कशाला येणार होतो असं मात्र ती खूप रूड टोनमध्ये बोलते. कारण तिला असं दाखवायचं असतं की माझा नवरा मी त्याला घेऊन कधीही येईल आणि तुम्ही मला बोलणारे कोण, असं म्हणून मात्र ती सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करत असते. इकडे दुसरीकडे मात्र बाहेर जेव्हा सगळ्यांसमोर कावेरी आणि यश हे दोघंही पण एकत्र आलेत असं त्यांना वाटत असतं, तेव्हा मात्र यमुना ही म्हणते की आता खूप झालं आहे, मला तर असं वाटतंय की यश हा आपल्या बाजूनी नाहीच आहे, मला असं वाटतंय की यश हा कावेरीच्या बाजूने आहे असं म्हणून मात्र यश हा लगेचच त्याच्या हातामध्ये एक कागदपत्र येतो. त्या कागदपत्रामध्ये काहीतरी डिवोर्स अशाबद्दलच लिहिलेलं असतं. ते पाहून मात्र आता यशला असं वाटतं की किती पण पेपर्स येऊ दे, मला आता फरक पडत नाही, कारण मला माहिती आहे की कावेरी वहिनी आणि यश हे दोघे नेहमी एकत्र असतील आणि ते आता अजिबातच वेगळे होणार नाही आहेत, कारण त्यांचं प्रेम त्यांच्यासाठी खूपच मौल्यवान आहेत आणि त्यासोबतच त्यांना आता कोणच वेगळं करू शकत नाही या गोष्टीची मलासुद्धा खात्री पटलेली आहे. तर इकडे कावेरी हिला माहिती असतं की आता यश ह्याच्यावर सही करतील, पण मात्र मी ह्याच्यावर चुकूनसुद्धा सही करणार नाही, कारण की आता यश त्यांनी जरी सही केली आणि मी सही नाही केली तरीसुद्धा डिवॉर्स हा मात्र होणारच नसतो. तर कावेरी ही मात्र मनातूनच आनंदी असते की आता तुम्हाला जे काही करायचं आहे ते सगळं करा, पण मी माझे डाव हे टाकायचे अजिबातच थांबणार नाही. तर इकडे मात्र यश हा मात्र म्हणतो की ठीक आहे, मी करतो सही, मला काहीच हरकत नाही आहे, पण आता ह्या आणि ह्या क्षणापासून तुला हे तुझ्या डोक्यातून काढावं लागेल की मी कावेरीच्या बाजूने आहे. असं म्हणून मात्र यश जो आहे तो लगेचच त्या पेपर्सवरती सही करूनच टाकतो. विद्या आणि यमुना ह्या पण सगळ्या गोष्टी ह्या पाहत असते. दुसरीकडे मात्र जेव्हा कावेरी ही पुन्हा एकदा सकाळी पहाट झाल्यावरती बाबांच्या खोलीमध्ये जाते आणि लगेचच पुन्हा एकदा त्यांच्या हाताची मालिश करायला चालू करते. तिच्या डोक्यात एकच असतं की बाबांनी आता लवकरात लवकर पुन्हा बरं व्हावं आणि बरं झाल्यास त्यांनी सगळ्या घरासमोर हे गोष्ट मात्र सांगावी की नेमकी गुन्हेगार ही कोण आहे, कावेरी की अमृता. आणि त्यासोबतच जर ती अमृता असेल तर मात्र त्यांनी सगळ्यांना सांगून टाकावं की अमृता ही कशा आणि कुठल्या ध्येयासाठी इथं आली आहे. आणि जरी माझ्याबद्दल तुम्हाला सांगायचं असेल तर माझ्याबद्दल हेच सांगा बाबा की मी नेमकं कुठल्या ध्येयासाठी इथे आली आहे. माझ्या काऊसाठी मी इथे आले होते, पण माझी काऊ आज ह्या जगात नाही आहे. ह्या गोष्टीचा मला किती दुःख होतं आहे हे माझं मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मी आपल्या घरच्यांसाठी लढणार आणि नेहमी लढत राहणार. इकडे मात्र कावेरी हे ठाम करून घेते की काही जरी झालं तरीसुद्धा मी त्या अमृताच्या जाळेतून कुणाला पण आता फसू देणार नाही. असं बोलून मात्र कावेरी हे बाबांचा हात पुन्हा एकदा मसाज करू लागते. बाबांचा हात हा हळूहळू हलत असतो आणि ते कावेरी मात्र पाहते. कावेरीला प्रचंड आनंद होतो की त्यांचा हात हा हलतोय म्हणून. दुसरीकडे मात्र यमुना आणि त्यासोबतच अमृता वेगवेगळे प्लॅन करत असतात, कारण त्यांना असं वाटतं की आता ह्यांचा जो प्लॅन आहे नेमका कुठला असेल माहिती नाही, पण सगळे प्लॅन हे मात्र मीच फ्लॉप करणार असं म्हणून मात्र कावेरी आणि यशचे सगळे प्लॅन मात्र ते फ्लॉप करायचा प्रयत्न करत असतात. कावेरीला माहिती असतं की बाबा हे हळूहळू हात हलवायला लागलेत, म्हणूनच कावेरी आता त्यांना सांगत असते. आणि त्यासोबतच अमृता आणि यमुनाचा जो प्लॅन असतो तो नवीन हा रेडी असतो आणि ते कावेरी आणि बाबा हे एकमेकांशी बोलत असतात आणि त्यासोबतच आजचा भाग.